नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 36 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी अवकाली 9 क्विंटल, किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 4,500 रुपये, सर्वसाधारण दर 4,000 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली 4 क्विंटल, किमान दर 4,500 रुपये, कमाल दर 5,400 रुपये, सर्वसाधारण दर 5,200 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 75 क्विंटल, किमान दर 3,575 रुपये, कमाल दर 5,470 रुपये, सर्वसाधारण दर 4,895 रुपये. रिसोड अवकाली 70 क्विंटल, किमान दर 4,500 रुपये, कमाल दर 5,450 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये.